तर पुन्हा एकदा आपण इकडे आलोय, आपण बारामतीतली ही दृश्य पाहतोय. तुकोबारायांची पालखी आपण पाहतोय जी बारामतीच्या काटेवाडीमध्ये सध्या आहे आणि या ठिकाणी मेंढ्यांचं रिंगण जे आहे ते या पालखी सोहळ्याला घातले जात आहे.
सुखालागी आलाया हो, सुखालागी आलाया हो, सुखालागी, सुखालागी आलाया हो, सुखालागी आलाया हो, सुखालागी आलाया हो, आनंदाचा
तुकोबारायांची पालखी मधोमध उभी या बाजूला आपण पाहतोय. वारकरी मोठ्या प्रमाणात जमलेले आहेत आणि त्या दरम्यान काही अंतरावरून मेंढ्यांचं हे रिंगण आपण पाहतोय, ज्या ठिकाणी अगदी गोलाकार पद्धतीने या मेंढ्या माऊलींच्या तुकोबारायांच्या पालखीला रिंगण घालतायत.
अवघे गरजे पंढरपूर, अवघे गरजे पंढरपूर, चालला नामाचा गजर, चालला नामाचा गजर, चालला नामाचा गजर, हो अवघे गरजे पंढरपूर, अवघे गरजे पंढरपूर, चालला नामाचा गजर, चालला नामाचा गजर, नामाचा गजर, नामाचा गजर.
काटेवाडीमध्ये मेंढ्यांचा रिंगण सोहळा रंगलाय.
संत भार
बारामतीच्या पंचक्रोशीतील संपूर्ण मेंढपाळ या ठिकाणी येतात आणि येऊन तुकोबारायांच्या पालखीला रिंगण घालण्याचा मान आपल्याला मिळावा, आपल्या मेंढ्यांना मिळावा अशी प्रत्येकाची इच्छा असते.
संत भार पंढरीत, संत भार पंढरीत, संत भार
त्यामुळे आपल्या मेंढ्यांच्या कळपासह प्रत्येकजण या ठिकाणी येत असतो आणि आपण पाहतोय की या मेंढ्यांकडूनच काटेवाडीमध्ये तुकोबारायांच्या या पालखीला आता रिंगण घातलं जात आहे.
कीर्तनाचा गजर होत, कीर्तनाचा, कीर्तनाचा, कीर्तनाचा गजर होत, संत भार पंढरीत, संत भार पंढरीत, संत भार पंढरीत. ऐशा संता शरण जावे, ऐशा संता शरण जावे, ऐशा संता शरण जावे, ऐशा संता शरण जावे. आ ऐशा संता शरण जावे.
मेंढ्यांचं रिंगण पार पडताना आपण बघतोय, एकामागून एक मेंढ्यांची कळपं येत आहेत आणि तुकोबारायांच्या पालखीला रिंगण घातलं जात आहे.
शरण जावे जनी म्हणे त्याला ध्यावे, जनी म्हणे त्याला ध्यावे, त्याला ध्यावे.
शिस्तबद्ध पद्धतीनं आपण पाहतोय अगदी गोलाकार वर्तुळाच्या मध्ये तुकोबारायांच्या पालखीला ह्या मेंढ्यांकडून रिंगण घातलं जात आहे आणि त्यानंतर परीट समाजाकडून पालखीला धोतराच्या पायघड्या सुद्धा घालण्यात येणार आहेत.
संत भार
आधी रिंगण सोहळा पार पडणार आहे आणि त्यानंतर पायघड्या घातल्या जातील.
संत भार पंढरीत कीर्तनाचा गजर होत, कीर्तनाचा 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 गजर होत.
बारामतीच्या काटेवाडीमध्ये तुकोबारायांची आज पालखी आलेला आपण पाहतोय.
संत भार पंढरीत, संत भार पंढरीत, संत भार पंढरीत, पंढरीत, पंढरीत.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.